नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतनात 19 टक्क्याची वाढ. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट चला सुरू करूया. महाराष्ट्रातील वीज कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र महावितरण व महापारेषण कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची मोठी घोषणा केली. कंत्राटी कर्मचारी मूळ वेतनात 19 टक्क्याची वाढ केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. तिने वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना 19% वेतनवाढ मिळाली आहे. आता महाराष्ट्रातील इतर राज्याच्या तुलनेत सर्वाधिक वेतनवाढ देण्यात आलेली आहे. या निर्णयाचा लाभ कर्मचारी, अभियंता, अधिकारी आणि सहाय्यक प्रवर्गातील कामगारांना होणार आहे. या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ मार्च 23 पासून ही वाढ लागू होणार आहे. पहिली पगारवाढ सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झाली होती. आरोग्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत टॉप अप करून वेगळी योजना तयार करण्याचे आदेश दिले आहे. वीज कर्मचारी वेतनवाढी संदर्भात आज एक बैठक पार पडली. या बैठकीत सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष देशमुख उपस्थित होते. धनंजय मुंडे देखील ऑनलाईन प्रणालीने उपस्थित होते. कंत्राटी कर्मचारी मूळ वेतनात 19% वाढ. ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखालील असलेल्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपनीतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 19 टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबत बैठक देवेंद्र फडणवीस यांची माहिती दिली आहे. तर अशा प्रकारे विद्युत कंपनीतील कर्मचारी वेतन वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.